संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी बार्शीमध्ये मोर्चा काढण्यात आला.
सोलापुरातील बार्शीकरांनी मोर्चाच्या माध्यमातून संतोष देशमुख हत्येप्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी बार्शीकरांनी केली आहे. यासाठी बार्शी शहरासह बार्शीतील ग्रामीण भाग देखील बंद ठेवण्यात आला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना देखील आरोपी करण्याची मागणी करण्यात आली. बार्शीकरांनी मोर्चा काढत तहसीलदार यांना आपल्या मागणीचं निवेदन दिलं.
अटक करा धनंजय मुंडेला अटक करा. अरे अटक करा, अटक करा, धनंजय मुंडेला अटक करा. राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, आमदारकीचा राजीनामा घ्या. राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, आमदारकीचा राजीनामा घ्या. राजीनामा घ्या, राजीनामा घ्या. करा, अटक करा. धनंजय मुंडेला अटक करा. जय भवानी.
धनंजय मुंडे हा सह आरोपी नसून मुख्य आरोपी करावा असं सुरेश धसच्या जर भाषणाचं जर बघितलं आणि सगळे सी डी आर जर तपासलं तर मुख्य आरोपी ते राहतील. एवढं असून सुद्धा सरकार त्यांच्या राजीनाम्यावर न थांबता त्यांना आरोपी करावं आणि संतोष देशमुखच्या हाताला न्याय द्यावा. एवढंच नव्हे, त्या भागात बऱ्याचशा सगळ्याच इतर समाजावर अन्याय होतोय. जर समजा धनंजय मुंडेला जर आरोपी नाही केलं, तिथूनही पुढे अन्याय होत राहील. तर तो अन्याय जर बंद करायचा असेल तर त्यांना सहआरोपी किंवा कुठल्याही प्रकारचे त्यांना हे द्यावं.
चा पुत्र होण्या अगोदर या बार्शीच्या मातीतला पुत्र आहे. अरे कुणी आपल्या आईचा मुलगा गमावलाय, एका भावानं भाऊ गमावलाय, एका पुरीनं बाप गमावलाय. संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी बार्शीकरांनो इथे येऊन उपस्थित राहा. दुर्दैव आहे फक्त धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेचा, धन्या मुंडेचा राजीनामा दिला म्हणजे न्याय भेटला नाही अजून पण. ही न्यायाची फक्त सुरुवात आहे. अरे तो कृष्णा आंधळे पेटवून दिला का, जमिनीत गेला का, आभाळात गायब झाला का? तो हरामखोर कृष्णा आंधळे अजून पण इथल्या व्यवस्थेला का सापडला नाहीये? कृष्णा आंधळेला अशी काय माहिती माहित आहे जी वाल्मिक कराडला सुद्धा माहिती नाही, म्हणून कृष्णा आंधळे गायब केलाय. या व्यवस्थेला आम्हाला सांगावा, कृष्णा आंधळेला आम्ही मारलंय का?
तसंच बार्शीकरांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींचे फोटो लावून पुतळा दहन केला.